लग्न ठरवताना आपण नेमकं काय पाहतो? जोडीदाराचा रंग, रूप हे तर पहिलं पाहिलं जातं, विशेषतः मुलींकडून. मग काय पाहिलं जातं? शिक्षण, करिअर, आर्थिक स्थैर्य कसं आहे, सगळं पाहिलं जातं. कुंडली, इवन रक्तगट सुद्धा हल्ली बघितला जातो, मेडिकल चेकअप होतं. पण अशी एक प्रत्यक्ष घडलेली घटना तुम्हाला आज सांगणार आहे, जे कदाचित तुम्ही ऐकली पण नसेल कधी. फसवणूक कशा प्रकारची होऊ शकते ती झाली आहे प्रत्यक्ष. फक्त मी एक घटना म्हणून तुम्हाला सांगते आणि थोडंसं तुमच्या आजूबाजूलाही जे काही लग्न जमत असतील त्यांना शेअर करायला किंवा थोडं सावध करायला नक्कीच त्याचा उपयोग होतो. तर लग्नाच्या वेळेस उंची, वजन, नोकरी, पगार, बंगला, गाडी सगळं बघितलं जातं. पण एक गोष्ट कुणीच बघत नाही, सिबिल स्कोअर. कदाचित काहींना हे नावही माहीत नसेल. सिबिल स्कोअरचा वापर ज्यावेळेस आपल्याला कर्ज हवं असतं त्यावेळेस बँक तुमचं सिबिल स्कोअर पाहते की तुमची पत किती आहे मार्केटमध्ये, तुम्ही याला किती कर्ज द्यायला हवं, तुमचं इन्कम आणि तुम्ही किती कर्ज यापूर्वी घेतलं होतं, तुमची मिळकत किती आहे, हे सगळं सिबिल स्कोअरद्वारे चेक करता येतं आणि तुम्ही किती कॅपेबल आहात कर्जासाठी. आणि हाच सिबिल स्कोअर नावाचा प्रकार एखाद्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त करू शकतो. अशीच एक साधी सरळ मुलगी, लग्न झालं, सगळं जसं तुम्ही पाहता लग्नाच्या वेळेस सगळ्या गोष्टी पाहून झाल्या. खूप गोडी गुलाबीचा संसार चालला काही वर्ष, साधारणतः एक दोन वर्ष असेल. मुलगी साधी, सोपी, सरळ, सुशिक्षित, नोकरी करणारी. मुलगा पण दिसायला स्मार्ट, देखणा. काही कागदपत्र पण त्यांनी दाखवलेली लग्नाच्या अगोदर, त्यामुळे विश्वास बसला घरच्यांचा. बोलायला वागायला एकदम परफेक्ट, सरळ, अगदी लाडका जावाई वाटेल इथपर्यंत. आणि एक दिवस तो म्हणतो तिला की अमुक तमुक एक काम आहे आणि माझ्याबरोबर तुझ्याही सह्या लागते, मी इथं इथं सह्या केलेल्या आहेत. तर कपल म्हणून आपली पण सही लागणार, दोघांची सही लागणार आहे, ह्या घराच्याच रिलेटेड काहीतरी गोष्टी आहेत आणि आता तुझं नावावर पण घर होणारच आहे, हे तुझं पण नाव टाकलेलंच आहे, तर त्याच्यासाठी सह्या हव्यात.
आता कसं असतं, मुली किंवा स्त्री प्रेमाने, विश्वासाने, खूप आंधळेपणाने सगळ्या गोष्टी करते, कारण प्रचंड विश्वास असतो, आपलं माणूस असतो आणि विश्वासाला तडा जाणार नाही हा एक भक्कम असा तोच एक मोठा विश्वास असतो. फक्त काही कागदावर सही कर, रुटीन आहे हे. विश्वासाने तिने सही केली, कारण तो नवरा होता. आणि तिथून पुढे खेळ सुरू झाला. काही महिन्यांनी तिला एक छोटंसं कर्ज हवं होतं. तेव्हा ती गेली आणि बँकेत जेव्हा गेली ती, त्यावेळेस त्या मॅनेजरने विचारलं, मॅडम तुम्हाला लोन मिळू शकत नाही, तुम्ही क- म्हणजे कशासाठी हा सिबिल स्कोर वगैरे बघा तुमचा. आणि तोपर्यंत तिलाही सिबिल स्कोर हा प्रकार माहीतच नव्हता, कधी गरजच नाही पडत. जनरली मुलींना हे माहीत सुद्धा नसेल आज मी जे सांगते ते. मुलींना काय, मुलांना किंवा मुलांच्या मुलींच्या पालकांना सुद्धा ह्या गोष्टी माहीत नसतील. तिला ज्यावेळेस त्या कर्जाची गरज होती, कारण घरातच असं काहीतरी प्रसंग झाला, आजारपण वगैरे, आणि तिला असं वाटलं की नाही आता छोटंसं काही ना कर्ज आपल्याला घ्यायला लागेल. सिबिल स्कोर जेव्हा त्या अधिकाऱ्याने तिला सांगितला त्यावेळेस त्यांनी हळूच सांगितलं, मॅडम तुम्ही लाखोंचं कर्ज यापूर्वीच घेतलेलं आहे, अजून ते फेडलेलं नाही आणि तुम्ही परत कर्ज घ्यायला आलेले आहात. त्या पायाखालची जमीनच सरकली. काय करावं तिला सुचेनाच. म्हणजे सगळंच असं इतकं ते वाक्यच एवढं अंगावर आलं की तिला सुचेनाच काय करावं ते. अधिकाऱ्यांनी तिला शांत केलं पहिलं. मॅडम पाणी घ्या, कदाचित तुम्हाला माहीत नसेल तुम्ही कुठे सह्या वगैरे केल्या होता का, किंवा तुम्ही कधी कर्ज काढलं होतं तुम्ही आणि तुम्हाला माहीतच नसेल, तुम्ही विसरला काय कर्ज घेऊन. तर तिने ठामपणे सांगितलं, मी कधीही कर्ज नाही काढले, विसरण्याचा प्रश्नच येत नाही. मग तुम्ही कुठे सह्या केल्या होतात का? छे हो, मी कुठेच सह्या नाही केल्या. आणि असं कसं माझ्या नावावर कोणी कर्ज घेईल आणि मी अशा कोणाला सह्या देत नाही, अजूनपर्यंत कुठं असं नाही सह्या दिल्या. मॅडम नीट आठवा, तुम्ही घराच्या बाहेर परक्या व्यक्तींना नसेल सही दिली, पण तुमच्या परिचयाच्या व्यक्तींना कुठे काही कागदपत्रांवर वगैरे सह्या केल्या होत्या का? तरीही तिला आठवेना की नाही मी असं काहीच केलं नाही, ती ठामपणे म्हटली. पण लाखोंचा आकडा होता, तीस ते चाळीस लाखाचा कर्जाचा आकडा होता तो.
आणि तिला चक्कर यायचीच शिल्लक राहिली होती. बरं, घरात कुणाला सांगायचं? नवऱ्याला सांगायचं म्हटलं तरी खूप सारे प्रश्न आहेत. तो तर म्हणेल तूच, म्हणजे अजून त्याला वेगळ्या वाटा निघू शकतात. त्यामुळे तिला आता हे कुणाकडे शेअर करू आणि काय करू काही सुचेनासं झालं. आणि नंतर जेव्हा ती शांत बसली बाहेर येऊन, त्यावेळेस तिला आठवलं की आपण कुठं कुठं सह्या केल्या होत्या, कधी केल्या होत्या, कुठून हा घोटाळा एवढा झालाय, कशी लबाडी झाली आणि मी एवढी आंधळेपणाने कशी काय, कुठं नेमकं काय चुकलंय माझ्याकडून. आणि मग तिला हळूहळू कळतं की सही आपण केली, नवऱ्याने कागदपत्र दिलेली, पण कसं शक्य आहे, तो तर किती चांगला आहे आणि माझा नवरा आहे, तो असं कसं करेल, आपल्याकडूनच काहीतरी चुकलंय. मग तिने ती जे लोन होतं कुठून काढलं वगैरे ते सगळं ट्रॅक करायला सुरुवात केली. तोपर्यंत तिने तिच्या नवऱ्याला काहीही सांगितलं नाही. आणि ज्यावेळेस सगळं ट्रॅक केलं तिने, शोधून काढलं, काही ओळखीच्या लोकांना सांगितलं की हे कर्ज कुठून निघतंय, ते अधिकारी तर मला सांगत नाही की तुम्ही कुठून कर्ज घेतले. ते म्हणले मॅडम सिबिल स्कोरलाच फक्त आम्हाला दिसतं, आम्ही काही शोधता येणार नाही. आणि एक गंमत अशी झाली की तिच्या परिचयाची एक मैत्रीण जरा टेक्नॉलॉजीमध्ये हुशार होती. ती म्हटली, अगं हल्ली पेटीएम किंवा जीपे जे आपण डेली वापरतोय हल्ली आता, त्याच्यावर सुद्धा आपलं सिबिल स्कोर कळतं, माहिती आहे का तुला? ज्यावेळेस तिने त्या मैत्रिणीशी शेअर केलं आणि तिने स्वतःचाच मोबाईल वापरून खरंच ते सिबिल स्कोर पाहिलं तर तिला कळालं की कुठून कुठून आपलं कर्ज आलेलं आहे. ॲटलिस्ट कंपनीचं नाव तरी कळालं. तिथून पुढे ती त्या कंपनीत गेली. ज्या कंपनीत गेली म्हणजे फायनान्सच्या कंपनीमध्ये, ते म्हणले हे इथलं नाहीये, मग हे अमुक तमुक ठिकाणाचं आहे. तिने खास रजा टाकून तो प्रवास केला. दुसऱ्या गावाचं, दुसऱ्या शहरातलं होतं कुठेतरी, की तोपर्यंत तिला भूक तहान सगळं विसरलेली होती. तिला फक्त आधार हवा होता, जो तिच्या मैत्रिणीने निदान शोधून तरी दिला. आणि त्याच्यामुळे ती त्याच्या तिच्याशी बोलू तरी शकले की अगं हे असं असं घडले, मी काय करू. तिने थोडं सहकार्य केलं. त्याच्यामुळे जेव्हा तिला ते कळलं, जेव्हा त्या शहरात गेली, त्या बँकेत गेली आणि हा सगळा जर्नी करताना तिची प्रचंड मानसिक दमणूक झाली होती, शारीरिक पण आणि मानसिक पण. तिला कळत नव्हतं की हे असं काय झालंय आणि काय घडतंय आणि ह्याला आता काय करू मी.
ज्यावेळेस ती शहरातल्या त्या बँकेत गेली फायनान्सच्या, त्यावेळेस तिला सगळं लख्खकन चित्र समोर आलं डोळ्यासमोर. यस, तिच्या नवऱ्याच्याच नावावर ते कर्ज होतं आणि को अप्लिकंट म्हणून जी सही केलेली होती किंवा अजून त्याच्यामध्ये बारीक सारीक काय बँकेच्या किंवा त्या फायनान्सच्या बाबी असतील त्याच्यावर तिची सही करून तिला अंधारात ठेवून तिची परवानगी न घेता हे एवढं सगळं ओझं तिच्यावर ट्रान्सफर केलं. म्हणजे तिची सही वापरून तिच्या कर्जाची जे काही तिला कर्ज मिळू शकतं ते कर्ज हे लोन फेडल्याशिवाय तिला मिळू शकत नाही. कुठं चुकलं? प्रेम, विश्वास, सगळं फसवणूक. काय राहिलं मग? संघर्ष. आणि लोकांना दाखवण्यासाठी हसरा चेहरा. त्या मुलीचं आयुष्य पूर्णपणे त्या काळापुरतं तरी उद्ध्वस्तच झालं. प्रचंड कर्ज, मानसिक ताण, बोलावं तर समाजाची भीती, माहेरचाही तिला आधार नव्हता. माहेरच्यांच्या मते ठीक आहे ना, फेडेल तो कर्ज, त्याला काय एवढं, टाकलं तुझ्या नावावर, काय फरक पडतो. आणि ज्यावेळेस त्यांची सगळी बैठक बसली, सगळी नवरा तिचा, माझं मी भरेल कर्ज, त्यात काय एवढं तुझं नाव टाकलंय म्हणून, माझं मी भरेल. कितपत योग्य वाटतं हे सगळं? या सगळ्या ताणामुळे त्या मुलीला हॉस्पिटलाइज व्हायला लागली. पण तरीही ती कोसळली नाही. हळूहळू काळ लागला, हळूहळू स्वतःला सावरत गेली, कायदेशीर मार्ग शोधले आणि उभं राहण्यासाठी प्रचंड संघर्ष केला होता. खरं सांगू, लग्न म्हणजे एक भावनिक निर्णय नसतो, तो खूप प्रॅक्टिकल निर्णय असतो. खरंच लग्न म्हणजे जुगार आहे का हो? <laughs> लागली तर लॉटरी, लागलं तर खूप छान सगळं, नाहीतर एखाद्याचं आयुष्य.
काही रस्ता सापडला नाही तर फरफटच आहे. ज्याप्रमाणे आपण शिक्षण बघतो, नोकरी बघतो, पगार बघतो, सौंदर्य बघतो, इमारती बघतो, त्याचप्रमाणे सिबिल स्कोर, आर्थिक पारदर्शकता, कर्जाची माहिती हेही बघितलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं? कारण चुकीचा माणूस आयुष्याशी जोडला गेला ना, तो फक्त मन नाही तोडत, आयुष्यभराचं ओझं. म्हणून प्रेम करा, लग्न जुळवा, सगळं करा, पण डोळसपणे करा. आणि हे हे जे मी सांगते हे बऱ्यापैकी पालकांना सुद्धा माहीत नाही. अजूनही बऱ्याच लोकांना सिबिल स्कोर हा काय प्रकार असतो हे खरंच माहीत नाही. मला वाटतं हा व्हिडिओ प्रत्येक मुलीपर्यंत, प्रत्येक पालकापर्यंत पोहोचला पाहिजे. त्यामुळे शेअर करणं तुमचं कर्तव्य आहे, कारण तुमच्या एका शेअरिंगमुळे एखाद्या मुलीचं आयुष्य वाचू शकतं. आणि ते फक्त त्या मुलीचं आयुष्य नसतं, तिच्याभोवती जे काही अनेक कुटुंब आहेत त्या सगळ्यांचंच आयुष्य असतं. पण दुर्दशा मात्र तिचीच होते, हे खरं आहे. तर ठीक आहे, अशीच काही उदाहरणं, काही प्रसंग जे मनाशी निगडीत आहेत. अर्थात त्या मुलीला जेव्हा जेव्हा माझ्याशी ती बोलली तेव्हा तेव्हा तिला मानसिकरित्या बळ देऊन उभं करण्याचा, शक्य तेवढं तिला तिच्या मनातील भीती, तिच्यातला आत्मविश्वास उभं करण्याचं काम केलं. तेवढं मार्गदर्शन मी करू शकले, पुन्हा एकदा उभी करू शकले तिला मी. परमेश्वराने एक देणगी दिली, मला ह्याची जाणीव आहे. आत्ता तरी मी काउन्सिलिंग किंवा लॉ ऑफ अट्रॅक्शन किंवा मॅनिफेस्टेशन ह्याचे कोर्सेस केलेले आहेत, पण फार पूर्वीपासून का कोण जाणे माझ्याजवळ अगदी वयस्कर महिला आणि तरुण कुणीही कुणाला तरी वाटायचं की ह्या मॅडमशी बोलावं, इकडून काहीतरी मार्ग मिळेल. आणि तसं घडलं. म्हणजे माझ्याच मित्रपरिवारातील मैत्रिणीमधील थोडंसं समजावल्यानंतर त्यांचे संसार पुन्हा उभे राहिले. पण ह्या बाबतीत मी काहीच करू शकले नाही. तो संसार तुटला तो तुटलाच, कारण विश्वास हा जो मूळ पाया असतो त्या विश्वासावरच घाव घातला गेला.
आणि त्यानंतर कायदेशीर विभक्त होण्याशिवाय पर्याय नाही राहिला. एवढ्या मोठ्या लाखांचा डोंगर सहन करून ती नव्हती जगू शकत त्याच्यासोबत. आणि हा विश्वासघात परत कधी होणार नाही ह्याची तरी काय खात्री होती अशा माणसाकडून. त्यामुळे वकिलांच्या मार्फत सामोपचाराने ते कर्ज तिच्या नावावरच काढायला लावलं आणि कशी बशी तिची खरंच सुटका झाली त्यातून. म्हणून पालकांना आणि मुलींना सुद्धा, अर्थातच सगळ्यांची जबाबदारी ही की जे जे आपल्या समाजात आजूबाजूला घडतंय त्यातून आपण आपल्यापुरता एक धडा घ्यायला पाहिजे. माझ्या या सांगण्यामुळं एका मुलीचं जरी आयुष्य वाचलं ना तरी या माझ्या कामाला परमेश्वर चरणी रुजू झालं असं मी समजेल. तर thank you very much. पुन्हा एकदा तुमच्याशी शेअर करताना त्या मुलीचं आयुष्य माझ्या डोळ्यासमोर तरळून गेलं. तर मी आहे life coach, manifestation coach, self healing coach, Ho'oponopono coach आणि खूप सारं जे असं माइंड रिलेटेड आहे त्या खूप साऱ्या गोष्टी मी करते. आवडतं मला आणि त्या आवडीमुळेच हे यूट्यूब चॅनल पण सुरू केलेलं आहे. आतापर्यंत आपला खूप सारा प्रतिसाद याला आलेला आहे, त्यासाठी मी सगळ्यांचाच पुन्हा एकदा धन्यवाद देते. भेटूया पुढच्या अशाच काहीतरी इंटरेस्टिंग विषयासोबत. तर तुम्हाला जर हे आवडलं असेल हे शेअरिंग तर नक्की माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि गरजूपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा, शेअर करा. Thank you very much.